Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. Solapur Social Association Arts and Commerce College आयोजित हॅप्पी गोल्डन वीक स्पर्धा सप्ताहाचा भव्य समारोप आणि पारितोषिक वितरण सोहळा महाविद्यालय परिसरात दिनांक बावीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता संपन्न झाला. महाविद्यालयाने आठवडाभर विद्यार्थ्यांच्या बहुमुखी कलागुणांना वाव देणाऱ्या विविध स्पर्धा आयोजित केल्या. यात ट्रॅडिशनल डे, ग्रुप सॉन्ग, नाटक, ग्रुप डान्स, नॅशनल सॉन्ग, कव्वाली आणि मेहंदी स्पर्धांचा समावेश होता. सर्व स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांचा उत्साह दिसून आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सोलापूर बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट रियाज एन शेख हे होते, तर अध्यक्षस्थान प्राचार्य तांबोळी यांनी भूषविले. नुकत्याच झालेल्या उपाध्यक्षपदाच्या निवडीबद्दल प्राचार्य तांबोळी यांनी ॲडव्होकेट शेख यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. सोहळ्यात सर्व स्पर्धांमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिके प्रदान करण्यात आली. ॲडव्होकेट रियाज शेख, प्राचार्य तांबोळी आणि इतर प्राध्यापकांच्या हस्ते ट्रॉफी, प्रमाणपत्रे आणि बक्षिसे देण्यात आली. नुकत्याच सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत विजयी झालेल्या नगरसेविका अकिला भागानगरी यांचे पती श्री कादर भागानगरी यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. ॲडव्होकेट रियाज शेख महाविद्यालयाच्या उपक्रमाचे कौतुक करत म्हणाले, शैक्षणिक पात्रतेबरोबर विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव आणि सर्वांगीण विकास घडवण्यासाठी असे उपक्रम महत्त्वाचे आहेत. त्यांनी मोबाईलच्या अतिवापरापासून दूर राहून सृजनशील उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन केले. प्राचार्य तांबोळी यांनी संस्था, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत सर्वांचे आभार मानले.